स्वागत आहे. आता जी सर्वात मोठी किंवा ब्रेकिंग न्यूज जी म्हणा तर ती अशी आहे की राज्यातल्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका किमान वर्षभर होण्याची शक्यता बिलकुल वाटत नाही. हे असं का बोलतो मी, त्याचं कारण एक महत्त्वाचं आहे. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये याच विषयावरती एक सुनावणी होणार होती. राज्य सरकारने सुद्धा विनंती केली होती की सर्वोच्च न्यायालयाने हीच तारीख अंतिम समजून त्याच्यावरती निकाल द्यावा. प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही. आज सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा 25 फेब्रुवारी ही पुढची तारीख पडलेली आहे, जी आणखी महिनाभराने. विषय कोणता होता? या राज्यामध्ये महापालिकांचा प्रभाग जो आहे तो प्रभाग किती सदस्यांचा असावा, 3चा असावा की 4चा असावा, त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण हवं की नको. मुळात ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेले आहे, राजकीय आरक्षण, ते सर्वोच्च न्यायालयामधून ते आरक्षण पुन्हा मिळवायचं असा एक ओबीसी आरक्षणाचा एक मुद्दा होता. तिसरा मुद्दा सदस्य संख्या, म्हणजे महापालिकामध्ये अ ब क ड हा जो दर्जा आहे तिथली लोकसंख्या किती आहे, त्याच्याप्रमाणे सदस्य संख्या किती असावी, हा एक मुद्दा. असे 3 प्रमुख मुद्दे. सदस्य संख्यामध्ये 60 सदस्य असावेत, 78 असावेत, 128 असावेत की 149 असावेत, त्या शहराच्या लोकसंख्येप्रमाणे नगरसेवकांची संख्या किती असावी, असे मुद्दे होते. देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये सदस्य संख्या वाढ केली होती. नंतर उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पुन्हा त्या विषयावरती स्थगिती आली. जवळपास तेव्हापासून म्हणजे साधारण 3-4 वर्षापासून या विषयावरती होरखळ चालू आहे. वास्तविकता हा 2022 मध्ये, 2017 मध्ये निवडणुका झाल्या, 2022 पर्यंत त्याची मुदत होती, फेब्रुवारी मार्च 2022 पर्यंत. त्याच्यापासून तर आतापर्यंत म्हणजे 22 पासून 22, 23, 24, 25, 3, 3.25 वर्ष या राज्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत समित्या यांच्यावरती प्रशासकीय राजवट आहे. गेले 3-3.5 वर्ष महाराष्ट्रात ज्या मिनी विधानसभा समजतो आपण, ज्या तातडीने घेणं आवश्यक होतं, बंधनकारक आहे, त्या झालेल्या नाहीत. अपेक्षा अशी होती की नवीन विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं, देवाभाऊंचं सरकार आलं, त्यांनी सांगितलं की पहिला आमचा प्रोग्राम असेल ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायचा. शिर्डीच्या अधिवेशनामध्ये, भाजपच्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांना तयारीला लागा, 3 महिन्यामध्ये निवडणुका होतील, म्हणजे साधारण मार्चमध्ये होतील अशी अपेक्षा होती.
सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती करणार आहोत, राज्य सरकार विनंती करणार आहे की ही 17 जानेवारी जी तारीख होती त्या तारखेमध्येच या विषयासंदर्भातला निकाल द्यावा. वास्तविक हे जे वेगवेगळे विषय होते, OBC आरक्षण, सदस्य संख्या आणि प्रभागात 3चा असावा की 4चा, या संदर्भात विविध अशा 57 याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग होत्या. त्या सर्वांची एकत्रित सुनावणी घ्यायची आणि हा विषय मार्गी लावायचा असा साधारण तो विषय होता. अपेक्षा अशी होती की आजच्या सुनावणीमध्येच त्या संदर्भातला फैसला होईल आणि महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, जवळपास 200-250 संस्थांच्या निवडणुका आहेत, 200-250 नाही सॉरी 450 संस्थांच्या निवडणुका आहेत, ते होतील, मार्चमध्ये होतील. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस कार्यकर्त्यांना सांगतात तयारी लागा, उद्धव ठाकरे त्यांच्या शिवसेनेच्या अधिवेशनात कार्यकर्त्यांना सांगतात तयारी लागा, राष्ट्रवादी काँग्रेसचं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन झालं शिर्डीलाच, तिथे त्यांनी सांगितलं की निवडणुका होणार आहेत, तयारीला लागा. स्वबळावर लढायचं, एकत्र लढायचं, या संदर्भात सुद्धा भरपूर चर्चा बातम्या सुरू झाल्या होत्या. सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या की आजच्या तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होणार आहे. प्रत्यक्षात सर्वोच्च न्यायालयाने आजची तारीख ही एक महिना पुढे 25 फेब्रुवारीपर्यंत पुढे ढकललेली आहे. ह्याचाच अर्थ 25 फेब्रुवारीला जरी सुनावणी झाली तरी तातडीने मार्चमध्ये निवडणुका होण्याची शक्यता किंवा एप्रिलमध्ये निवडणुका होण्याची शक्यता तशी बिलकुल नाही. ह्याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की केंद्र सरकारने जी आपली दर 10 वर्षांनी होणारी जनगणना असते ती 2011 पासून 2011ला झाली, त्याच्यानंतर 21 व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. आता त्या जनगणनेसंदर्भामध्ये अध्यादेश काढला आहे. एकदा का जनगणना सुरू झाली तर नंतर ह्या निवडणुका होतील की नाही याच्याविषयी साशंकता आहे, शक्यता कमी आहे. जो आदेश काढलेला जनगणनेसंदर्भातला त्याच्यानुसार शहर, तालुका, जिल्हा यांच्या हद्दी निश्चित केलेल्या आहेत आणि 1 जुलैपासून, या येत्या 1 जुलैपासून जनगणनेला देशभरामध्ये सुरुवात होणार आहे. एकदा जर का ती सुरुवात झाली तर महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या या ज्या निवडणुका आहेत या होण्याची सुतराम शक्यता नाही. म्हणून मी ठामपणे आता हे सांगतोय की आणखीन वर्षभर ह्या निवडणुका होतील असं मला तरी वाटत नाही. बहुसंख्य जे राजकारणी आहेत, जे जाणकार आहेत, त्यांच्यासुद्धा या विषयावरती चर्चा केली. सुप्रीम कोर्टाची तारीख 25 फेब्रुवारी पडलेली आहे. आता महापालिका निवडणुका होतील का? स्पष्ट सांगण्यात आलं की शक्यता कमी आहे, होणार नाही. म्हणजे थोडक्यामध्ये या निवडणुका 2025च्या तर 2026 किंवा कदाचित 27 पर्यंत पुढे जातील असं सुद्धा आता चर्चा आहे. मग भाजपला ह्या निवडणुका नको आहेत का, असाही एक प्रश्न निर्माण होतोय.
महायुती, महाआघाडी सर्व पक्षांचे जे तीन तीन जे पक्ष पाहिले आपण, त्याच्यामध्ये महायुतीमध्ये भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेची शिवसेना ते निवडणुकीच्या तयारीला सुद्धा लागले होते. इकडे महाआघाडीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये अगदी कोणत्या जागा कशा कोणी लढायचं ह्याच्यापासून चर्चा सुरू झाली होती. शिवसेनेच्या संजय राऊत यांनी मुंबई वगळता बाकी ठिकाणी महाआघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढणार असं कालच सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा पुन्हा ठामपणे कार्यकर्त्यांना सांगितलं की भाजपची सदस्य नोंदणी, दिलेलं टार्गेट पूर्ण करा, त्याचा फायदा आपल्याला निवडणुकीमध्ये होईल. म्हणजे इतका सर्व पातळीवरती राजकीय पक्ष तयारी करत असताना आज सुप्रीम कोर्टाची आजची तारीख, आजची सुनावणी ही पुन्हा एक महिना पुढे गेल्यामुळे भ्रमनिरास झाला आहे. त्याचं कारणच तसं आहे, जे जे कार्यकर्ते गेले 2-3 वर्ष गुडघ्याला बाशिंग बांधून उमेदवारी करण्यासाठी, नगरसेवक होण्यासाठी तयारी करत होते, त्यांना सुद्धा आता लक्षात आलेलं आहे की जर 25 फेब्रुवारीला सुनावणी किंवा त्या संदर्भात निकाल जर येणार असेल तर तिथून पुढच्या ज्या कालावधीमध्ये मार्च एप्रिलपर्यंत थोडक्यात अगदी अवघ्या 1.5 महिन्यामध्ये निवडणुका होण्याची शक्यता कमी आहे. त्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण असेल, ज्या नव्याने महापालिका झालेल्या आहेत त्यांची प्रभाग रचना करायला लागणार आहे. त्यांची प्रभाग रचना करायची म्हटलं तर नाही म्हटलं तर किमान त्याला महिना 2 महिन्याचा अवधी, किमान 3 महिन्याचा असतो, 2 महिन्याचा अवधी त्याच्यात जाऊ शकतो. म्हणजे जर 25 फेब्रुवारीला सुनावणी झाली किंवा निकाल झाला असं जरी म्हटलं आपण तर मार्च एप्रिल म्हणजे पुढचा मे महिन्या भर कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये निवडणुकांची शक्यता नाही. जूनमध्ये पावसाळा सुरू होतो, म्हणजे निवडणूक हा विषय तिथे थांबतो. त्याच्यामुळे म्हटलं की महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका आता होण्याची सुतराम शक्यता दिसत नाही. पुढे काय आता ह्याचे पुढच्या सुनावणीमध्ये थोडक्यात 25 तारखेच्या काय होणार त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. तोपर्यंत पाहूया, वेट अँड वॉच. परंतु कार्यकर्त्यांनो नाराज होऊ नका, जनतेशी संपर्क कायम ठेवा. जर वर्षभराचा अवधी मिळत असेल तर ज्यांना खऱ्या अर्थाने नगरसेवक व्हायचं आहे त्यांच्यासाठी हा वर्षभराचा कालावधी ही सुद्धा एक सुवर्ण संधी आहे. ज्या कालावधी या पिरियडमध्ये लोक आपल्याला लोकप्रतिनिधी नसल्यामुळे सैरभैर असतात. प्रशासकीय राजवटीमुळे गेल्या 3-3.5 वर्षामध्ये संपूर्ण यंत्रणा इतकी मुजोर झालेली आहे, भ्रष्ट झालेली आहे, कारभार भ्रष्ट आहे, यंत्रणा सगळी कोलॅप्स झालेली आहे, नियोजन कोलमडलेलं आहे. त्यासाठी निवडणूक होणं आवश्यक होतं, परंतु ते होत नाही. अशा परिस्थितीमध्ये जे हाडाचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी ही खरं काम करण्याची संधी आहे. त्याच्यामुळे पुढच्या वर्षभरामध्ये त्यांनी आणखी थोडी सहनशीलता ठेवून जर लोकांशी संपर्क ठेवला, त्यांची कामं केली तर कदाचित पुढच्या वर्षभरावर ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. आणि दुसरी बाजू असं पण आहे, सरकारने जर मनावर घेतलं आणि ठरवलंच की आपल्याला ह्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये घ्यायच्या आहेतच, तर तीनची प्रभाग रचना, तीन सदस्यांची म्हणजे तीन नगरसेवकांची जी प्रभाग रचना ऑलरेडी आहे, तयार झालेली आहे ज्या महापालिकांची, त्या महापालिकाच्या निवडणुका या मेमध्ये किंवा एप्रिलच्या अखेरीपर्यंत होऊ शकतात, असा एक शेवटचा अंतिम पर्याय असू शकतो. पण एक आहे, राजकीयदृष्ट्या जर ह्या निवडणुका जितक्या लांबतील त्याचा तोटा भाजपला होऊ शकतो, कारण भाजपला निवडणुका नकोच आहेत असा एक त्याच्यातून एक अर्थ बाहेर येऊ शकतो. जसं लोकसभा निवडणुकीला संविधान धोक्यात आहे, आरक्षण रद्द करणार आहे म्हणून यांना 400 जागा पाहिजेत असं सातत्याने सांगून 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 लोकांच्या मनावर ते बिंबवलं आणि त्याचा फटका संपूर्ण देशभरामध्ये भाजपला बसला. तसंच राज्यामध्ये ह्या निवडणुका जर लांबल्या आणखी वर्षभर तर भाजपला निवडणुका घ्यायच्याच नाहीत असा जो विरोधकांकडून प्रचार सुरू होईल त्याला तोंड देणं भाजपला मुश्किल होईल. प्रशासकीय राजवटीमध्ये जनता नाराज आहे, कार्यकर्ते नाराज आहे, कामं होत नाहीत म्हणून लोक अक्षरशः त्रस्त आहेत, भ्रष्टाचार वाढला ह्याच्या तक्रारी असंख्य आहेत, मनमानी चाललेली आहे. तर ह्या परिस्थितीत भाजपला त्याचं तोंड द्यावे लागेल. पण तसं जर झालं तर जे आत्ताला भाजपला पोषक वातावरण आहे ते वर्षभरामध्ये नकारात्मक होऊ शकतं. म्हणून भाजपसाठी या निवडणुका होणं भाजपसाठी म्हणून आवश्यक आहे. भाजपने सांगितले आम्ही 100% भाजप. अमित शहांनी तर शिर्डीच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, विरोधकांना बसायला एक जागा सुद्धा शिल्लक राहिली नाही पाहिजे, असं जोमाने लढा. त्याच्यामुळे कार्यकर्ते मोठ्या ताकदीने कामाला लागलेले आहेत आणि प्रत्यक्षात त्या तारीख पे तारीख सुप्रीम कोर्टाची सुरू असल्यामुळे ते कार्यकर्ते सुद्धा आता नाराज आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी जर मनावर घेतलं आणि कदाचित 25 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम सुनावणी निकाल झाला तर कदाचित भाजपसाठी पुढच्या 2 महिन्यामध्ये जी आतापर्यंत तयारी केलेली आहे ती कामाला येऊ शकते. आता तूर्त इतकंच आहे, पुन्हा आपण बोलू या विषयावरती, परंतु वर्षभर निवडणुका होण्याची सुतराम शक्यता नाही.